नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुमित चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Success Edge Career Academy, अर्थात आपल्या सेकामध्ये. तर बुद्धिमत्ता चाचणीचा आपला जवळपास आपली बुद्धिमत्ता चाचणीचा जो काही विषय होता तो जवळपास आपण तिथं संपवत आलेलो आहोत आणि राहिलेले एक दोन लेक्चरमध्ये आपण सगळं बुद्धिमत्ता एकदा कंप्लीट करून टाकू. तुमच्या पूर्ण 25 मार्काची मी तयारी करून घेतली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ठीक आहे, आजचा टॉपिक आहे आपला वर्गीकरण व कोडे. वर्गीकरण व कोडे या ठराविक टॉपिकचा आपण जर विचार केला तर सहसा आपल्या एक्झाममध्ये तर क्वेश्चन येताना दिसत नाही. एखाद्या वेळेस आलाच तर एखाद्या वेळेस येऊ शकतो, पण सहसा या ठराविक टॉपिकचं क्वेश्चन आपल्याला एक्झाममध्ये पाहायला मिळत नाही विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, मग आपण का बघतो हा टॉपिक? तर मी तुम्हाला अगोदरपासून तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगतोय की आपला सेकाचा विद्यार्थी हा आउट ऑफ म्हणजे आउट ऑफ मार्कच त्याने घ्यायला पाहिजे एक्झाममध्ये, 25 पैकी 25 त्याने मार्क घ्यायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे एखाद्या वेळेस जर या ठराविक टॉपिकमधून जर क्वेश्चन आलाच तर आपल्या विद्यार्थ्याचा तो चुकता कामा नये, यासाठी मी हा टॉपिक घेतला आहे विद्यार्थी मित्रांनो. चला तर <clears throat> वेळ न घालवता आपण टॉपिक बघून घेऊयात. ठीक आहे, वर्गीकरण व कोडे जर आपण विचार केला तर यामध्ये कोणत्याही पद्धतीचं वेगळं सायन्स नाही आहे, फक्त आपल्याला एक वर्गीकरण करावं लागतं, त्यांची मांडणी करावं लागते आणि मांडणीमधून आपण उत्तरापर्यंत आपल्याला पोहोचावं लागतं. ठीक आहे, तर आपण चला बघूयात कोणत्या पद्धतीनं हे क्वेश्चन आपण सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, चला बघून घ्या. पहिला क्वेश्चन म्हणतो, आणि या ठराविक टॉपिकचा जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन इझी असतात, मात्र काय असतं क्वेश्चन खूप लेंथी असतात, आपला वेळ खाऊ हे या पद्धतीचे क्वेश्चन असतात विद्यार्थी मित्रांनो. ही पण गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे आपण काय करायचं, जर आपल्याकडे जर वेळ कमी असेल तर अशा वेळेस काय करायचं, या पद्धतीचे क्वेश्चन आपण स्किप करायचे आणि शेवटी जेव्हा आपलं पूर्ण पेपर झाल्यानंतर आपल्याकडे काही वेळ बाकी असेल त्यावेळेस हे क्वेश्चन हाती घ्यायचे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला तर आहे काय म्हटलं आहे, PSI मुख्य 2011 ला आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. काय म्हणतो, रमेश क्रिकेट खेळतो. आपल्याला नेमकं ह्या क्वेश्चन मध्ये काय विचारलं आहे ते सुरुवातीला बघून घ्यायचं. काय म्हणतं, दोन्ही फुटबॉल व हॉकी दोन्ही खेळ खेळणाऱ्या मुलांचे नाव काय. म्हणजे आपल्याला अशा एक विद्यार्थी किंवा असा एक मुलगा शोधायचा आहे जो फुटबॉल पण खेळतो आणि हॉकी पण खेळतो. ठीक आहे, तर आपल्याला मांडणी करावं लागेल. सर्वात अगोदर मी तुम्हाला नॉर्मली कोणत्या पद्धतीने आपण मांडणी करायची आहे आणि कशा पद्धतीने हे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे ती मांडणी सांगतो, आणि दुसरं आपला विद्यार्थी कोणत्या पद्धतीने सॉल्व्ह करेल, कशा पद्धतीने आपण लवकरात लवकर उत्तरापर्यंत पोहोचू ती पण पद्धत सांगणार आहे. तुम्हाला दोन्ही पद्धतीनं हा जो ठराविक क्वेश्चन आहे हा एक्सप्लेन करतो विद्यार्थी मित्रांनो. चला आता आपली जी बेसिक मांडणी आहे, आणि बेसिक मांडणी आपण का बरं शिकायची आहे, कसं आहे, ट्रिक झाल्या किंवा कोणतं पण आपण जे काही शॉर्ट ट्रिक वापरतो त्यांचा वापर प्रत्येक क्वेश्चनमध्ये होत नसतो विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर अशा वेळेस जी बेसिक जी पद्धत असते ती आपल्याला यायला पाहिजे, म्हणून ती बेसिक पद्धत पण आपल्याला येणं गरजेचं आहे. ठराविक वेळेस जर आपल्याला ट्रिक विसरली की आपल्याला कळलंच नाही तर हा जो आपली बेसिक जी पद्धत आहे तीच आपल्या कामी येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे मी तुम्हाला ह्या दोन्ही पद्धतीनं ह्या ठराविक क्वेश्चनचं उत्तर सांगतो इथं. ठीक आहे, चला बघा, तर काय म्हटलं आहे, काही खेळ आहेत आणि काही मुलं आहेत. ठीक आहे, तर आपल्याला ह्या ठराविक फुटबॉल आणि हॉकीसाठी कोणता मुलगा येईल हे आपल्याला शोधावं लागेल. तर बघा, मी काय या आडव्या भागामध्ये म्हणजे रोमध्ये मी सगळ्यांच्या खेळांची मांडणी करून घेतो आणि त्यांच्यासमोर मग जे काही मुलं ते खेळ खेळतात त्यांचे नावं लिहून घेतो, म्हणजे आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येईल. तर बघा, रमेश क्रिकेट खेळतो. बघा, मी आता क्रिकेट हा खेळ लिहून घेतला इथं. ठीक आहे, त्यानंतर कोणता आहे, हॉकी आहे. ठीक आहे, त्यानंतर काय आहे, खो खो आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर काय विद्यार्थी मित्रांनो, तर फुटबॉल आहे. म्हणजे इथं 4 खेळ आहेत. ठीक आहे, आता आपल्याला विद्यार्थी जे काही मुलं आहेत ते शोधायचे आहेत. चला, पहिला काय, रमेश क्रिकेट खेळतो, म्हणजे क्रिकेटमध्ये काय येणार आपल्याला, रमेश. ठीक आहे, सगळी मांडणी करून घ्यायची. त्यानंतर काय आपलं स्टेटमेंट झालं इतकं, रमेश व महेश हॉकी खेळतात. ठीक आहे, तर हॉकीमध्ये काय येणार, रमेश आणि काय येईल, महेश. ठीक आहे, कळलं. चला, इतकं झालं आपलं. मग काय आहे, गणेश व परेश खो खो खेळतात, म्हणजे खो खो साठी कोण आहेत, गणेश आणि कोण आहे तर परेश. ठीक आहे, गणेश व परेश काय खेळतात, खो खो खेळतात. आणि शेवटचं काय आहे, महेश व गणेश फुटबॉल खेळतात. महेश व गणेश काय खेळतात, तर महेश व गणेश फुटबॉल खेळतात. पण आपल्याला विचारलंय फुटबॉल व हॉकी खेळणाऱ्या मुलाचे नाव काय, हे शोधायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. जर आपण ही मांडणी केली, या ठराविक मांडणीवरून आपल्याला हे दिसतं की हॉकी आणि फुटबॉल ह्या दोन्ही खेळामध्ये एक ठराविक आपल्याला कॉमन एक व्यक्ती शोधायचा आहे. तो व्यक्ती कोणता असणार आहे, तर बघा रमेश दिसतो का इथं, रमेश दिसत नाही, हा इथं महेश आला आहे आणि फुटबॉलसाठी पण महेश आला आहे. म्हणजेच हा जो काही महेश आहे इथं तो फुटबॉल पण खेळतो आणि हॉकी पण खेळतो, ही गोष्ट आपल्याला कळली आहे. म्हणूनच आपलं पर्याय क्रमांक 2 इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, ही झाली आपली कॉमन पद्धत. ठीक आहे, म्हणजे आपण ह्या पद्धतीनं ही जी मांडणी आहे ही मांडणी आपल्याला करता आली पाहिजे, सगळ्यांनाही कळलं पाहिजे. ठीक आहे, आता बघा, आता आपला विद्यार्थी कोणत्या पद्धतीनं सॉल्व्ह करणार हा क्वेश्चन. बघा, आता आपला विद्यार्थी सर्वात अगोदर काय विचारलं हे बघेल, म्हणजेच फुटबॉल व हॉकी हे दोन्ही खेळणाऱ्या मुलाचे नाव काय. ठीक आहे, मला फक्त फुटबॉल आणि हॉकी, फुटबॉल आणि हॉकी एवढंच माहिती पाहिजे. त्यामुळे मी क्रिकेटचं काय याचा विषय घेईन का, क्रिकेटचं मी घेणार नाही. ठीक आहे, रमेश व हॉकी खेळतात. ठीक आहे, रमेश व महेश हॉकी खेळतात. आता बघा एक गोष्ट कन्फर्म झाली की आपल्याला फुटबॉल व हॉकी ह्या दोन खेळांचं विचारलं आहे, दोन्ही खेळ कोण कोण खेळतात हे आपल्याला शोधायचं आहे. रमेश असणार आहे आणि महेश असणार आहे, हॉकी खेळणारे दोघं जण आहेत फक्त. तर मग जे काही बाकीचे जे काही पर्याय होते ते पर्याय काय करणार मी इथं एलिमिनेशन टेक्निकनुसार इथं कट करून टाकणार. ठीक आहे, म्हणजे गणेश पण आपला कट होईल आणि इथं काय होणार, परेश पण कट होईल. ठीक आहे, आता बघा खो खोचं आपल्याला गरज आहे का, खो खोचं विचारलं आहे का, आणि आपल्याला फक्त हॉकी आणि फुटबॉलच विचारलं, त्यामुळे खो खोचं पण काय करणार मी इथं, खो खोचं पण मी इथं स्किप करून टाकेन. मग काय फुटबॉल बघा महेश व गणेश. ठीक आहे, मग महेश व गणेश, गणेश तर आपला कट झाला, म्हणजेच आपलं थेट उत्तर महेश इथं मिळून जाईल विद्यार्थी मित्रांनो. बघा आपल्याला काय काढायची पण गरज पडली का, फक्त आपलं वाचणं त्याच्यावरच आपण उत्तर काढलं, अशा पद्धतीने या ट्रिकचा वापर करून आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघूयात विद्यार्थी मित्रांनो. क्वेश्चन क्रमांक 2. बघा मी तुम्हाला सांगितलं एखाद्या वेळेस क्वेश्चन येतात एक्झामला, परभणी पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. एकदा क्वेश्चन वाचून घ्यायचा तुम्ही. आता बघा मी तुम्हाला अगोदरपासून सांगितलं की हे जे काही वर्गीकरणामधले जे काही क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन कसे असतात, खूप लेंथी असतात विद्यार्थी मित्रांनो. अशा क्वेश्चनला काय शक्यतो सुरुवातीला न सोडवता आपला पेपर म्हणजे जेव्हा शेवटचे जे काय आपलं सॉल्व्ह करून झाला त्यावेळेस हे क्वेश्चन घ्यायचे. म्हणजे आपल्याकडे जर मुबलक जर वेळ असेल, आपल्याकडे उपलब्ध असेल त्याच वेळेस हे क्वेश्चन घ्यायचे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आणि जर एखाद्या वेळेस काय हा टॉपिक आहे, म्हणजे आपण जसे आता बुद्धिमत्ता चाचणीचे क्वेश्चन घेतले आहेत, अगोदर काय करायचे, जेवढे क्वेश्चन आहेत ते सगळे सॉल्व्ह करून घ्यायचे बुद्धिमत्तेचे, आणि नंतर शेवटी या वर्गीकरणाचे जर क्वेश्चन आलाच तर मग हा शेवटी क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, बघा आता या ठराविक क्वेश्चनचा जर आपण विचार केला तर यामध्ये बघा मी काय म्हटलं तुम्हाला, सगळ्यात अगोदर आपल्याला काय विचारलं ती गोष्ट बघायची. तर बघा बेसबॉल, क्रिकेट, व्हॉलीबॉल आणि फुटबॉल या सर्वांमध्ये चांगला कोण म्हणजे हे शोधायचं. आता मागच्या क्वेश्चनमध्ये काय केलं होतं आपण विद्यार्थ्यांनो, मागच्या क्वेश्चनमध्ये आपल्याला फक्त दोन असा एक विद्यार्थी शोधायचा होता ज्या फक्त दोन खेळ खेळतो. ठीक आहे, आपण त्याची मांडणी केली होती. पण अशा ठराविक क्वेश्चनमध्ये आपल्याला बेसबॉल, क्रिकेट, व्हॉलीबॉल आणि फुटबॉल या सर्वांमध्ये चांगला कोण आहे शोधायचा आहे. तर मग आपल्याला काय करावं लागेल, यांची सगळ्यांची मांडणीच करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला बघा आता मी काय करतो, कॉलमच्या याच्यामध्ये काय करतो मी, एक जे काही खेळ आहेत त्यांची मांडणी करतो आणि आडव्या रो मध्ये काय करतो त्या विद्यार्थ्यांची मांडणी करून घेतो. चला अगोदर खेळ बघून घेऊ आपण, हॉकी व व्हॉलीबॉल. बघा ही मांडणी करून घेतो मी, इथं हॉकी झालं. ठीक आहे, त्यानंतर काय आहे, व्हॉलीबॉल, त्यानंतर काय आहे? हॉकी आणि बेसबॉल. हॉकी तर आपण लिहून घेतला आहे, आपण इथं बेसबॉल लिहून घेऊ. त्यानंतर काय आहे? व्हॉलीबॉल आणि क्रिकेट. व्हॉलीबॉल तर झाला आहे, आपण क्रिकेट लिहून घ्यायचं इथं. आणि काय राहिलं आहे? व्हॉलीबॉल आणि क्रिकेट, सचिन, बेसबॉल आणि फुटबॉल. <clears throat> म्हणजे शेवटचं काय राहिलं तर इथं फुटबॉल राहिलं विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे आपण जे काही खेळ होते त्या सगळ्यांची आपण मांडणी करून घेतली आहे. ठीक आहे, आता काय करणार आहोत आपण, त्या रो मध्ये जे काही विद्यार्थी आहेत जो काही ठराविक खेळ खेळतात त्यांची मांडणी करून घेऊ आपण. चला बघा, ठीक आहे, आता आपल्याला बघा बेसबॉल, क्रिकेट, व्हॉलीबॉल आणि फुटबॉल यांची सगळ्यांची गरज लागणार आहे. चला काय, राम आणि श्याम. मग हॉकीची गरज लागतं का इथं? हॉकीची गरज लागणार नाही. मग त्या काय करतो मी, हॉकीचं स्किपच करून टाकतो. म्हणजे व्हॉलीबॉल, बेसबॉल, क्रिकेट आणि फुटबॉल इतक्यांचीच गरज आहे. त्यासमोर त्यांचीच फक्त नावं लिहून घेतो जो ठराविक खेळ खेळतात ते. राम आणि श्याम काय काय, हॉकी तर गेलं म्हणजे व्हॉलीबॉल खेळतात. मग काय करतो मी इथं रामचा रा लिहितो आणि श्यामचा शा लिहितो. ठीक आहे, कळलं विद्यार्थी मित्रांनो, कळेल तुम्हाला? ठीक आहे, चला बघा पुढचं बघा. सचिन व राम हॉकी आणि बेसबॉल खेळतात. आता कोण आहे? सचिन व राम. ठीक आहे, बेसबॉलसाठी काय आहे? राम पण आहे आणि सचिन पण आहे. ठीक आहे, आता पुढचं बघा, गौरव आणि श्याम व्हॉलीबॉल व क्रिकेट खेळतात. गौरव आणि श्याम, ठीक आहे, गौरव आणि श्याम व्हॉलीबॉल. गौरव झाला इथं, श्याम तर ऑलरेडी आपण झाला. आणि काय खेळतात? व्हॉलीबॉल आणि क्रिकेट. म्हणजे क्रिकेटमध्ये आपल्याला लिहावं लागेल तर काय आहे, श्याम येईल आणि कोण येणार अजून? गौरव पण येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला बघा आता बघा, सचिन, गौरव आणि सागर बेसबॉल व फुटबॉलमध्ये चांगले आहेत. बघा बेसबॉलमध्ये कोण कोण आहेत? सचिन, सचिन तर झाला आहे, गौरव आणि सागर. ठीक आहे, म्हणजे गौरव पण येणार इथं आणि काय येणार, हा सागर पण येणार. ठीक आहे, त्याच पद्धतीनं काय आहे क्रिकेट फुटबॉलमध्ये म्हटलं सचिन, गौरव आणि सागर, तर फुटबॉलमध्ये काय आहे, सचिन पण येईल, गौरव पण येईल आणि कोण येणार, सागर येणार. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीनं आपण जे काही विधानं होते ह्या विधानांची सगळ्या सगळ्या विधानांची आपण मांडणी करून घेतली विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आपल्याला हॉकी लागत नव्हतं इथं, आपल्याला फक्त बेसबॉल, क्रिकेट, व्हॉलीबॉल आणि फुटबॉल. त्यामुळे मी हॉकीची जरी मांडणी केली असेल पण त्यासमोर कोणता विद्यार्थी येतो याची मांडणी केलेली नाही, कारण की त्याची आपल्याला गरज नाही. तर आपल्याला बघा विचारलं आहे की व्हॉलीबॉलमध्ये पण एखादा विद्यार्थी तो व्हॉलीबॉल पण त्याला खेळता आलं पाहिजे, बेसबॉल पण खेळता आलं पाहिजे, क्रिकेट पण खेळता आलं पाहिजे आणि फुटबॉल पण खेळता आलं पाहिजे. मग ह्या सगळ्यांमध्ये असा एक आपल्याला कॉमन विद्यार्थी शोधायचा आहे जो सगळ्या खेळांमध्ये आपल्याला येताना दिसतो. तर बघा राम आहे इथं, इथं राम आहे, मात्र इथं राम नाही, तर राम आपला गेला. श्याम येईल का विद्यार्थी मित्रांनो? पण श्याम पण गेला. गौरवचा जर आपण विचार केला तर गौरव इथं दिसतो, इथं दिसतो, इथं पण दिसतो आणि इथं पण दिसतो. म्हणजेच ह्या चारही खेळामध्ये गौरव आपल्याला एक ठराविक विद्यार्थी प्रत्येक वेळेस येताना दिसतो. त्यामुळे काय होईल, गौरव हा असा विद्यार्थी आहे जो बेसबॉल पण खेळतो, क्रिकेट पण खेळतो, व्हॉलीबॉल पण खेळतो आणि फुटबॉल पण खेळतो. म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो? पर्याय क्रमांक 3 गौरव हे आपलं उत्तर येईल विद्यार्थ्यांना. ठीक आहे, कळलं सगळ्यांना कशा पद्धतीने आपण मांडणी केली आणि कशा पद्धतीने आपण हा क्वेश्चन सॉल्व्ह केला. ठीक आहे, चला कळलं असेल तर लाईक करा व्हिडिओला. पुढचा क्वेश्चन बघून घेऊयात विद्यार्थी मित्रांनो. आपण क्वेश्चन परभणी पोलीस चालकासाठी आलेला आहे, एकदा क्वेश्चन वाचून घ्यायचा तुम्ही. बघा आता आपल्याला विचारलं काय हे शोधायचं, जे ही व्यक्ती कोणत्या गाडीतून प्रवास करते हे आपल्याला शोधायचं आहे. ठीक आहे, चला. आणि काय म्हटलं आहे, ह्या 1 2 3 एम पासून M T J J R D W आणि क्यू, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 ह्या 7 व्यक्ती ABC या गाड्यातून प्रवास करत आहेत, ही गोष्ट आपल्याला कळली. म्हणजे बघा दोन बाबी इथं दिलेल्या आहेत. कोणत्या कोणत्या दोन बाबी दिलेल्या आहेत? व्यक्ती दिलेल्या आहेत आणि गाड्या दिलेल्या आहेत. तर आपण काय करायचं बघा, याची मांडणी कोणत्या पद्धतीने करायची आपण. याची मांडणी करताना आपण काय करायचं, कॉलममध्ये काय करायचं, सगळे जे काही व्यक्ती आहेत त्यांना घेऊ आणि रो मध्ये काय घ्यायचं, जे काही गाड्या आहेत त्यांना घेऊ. चल बघा, मी गाडी, ठीक आहे, म्हणजे आपण त्यांची मांडणी अशा पद्धतीने उभ्या पद्धतीने करून घेऊ आणि व्यक्ती अशा पद्धतीने त्याची मांडणी करून घेऊ. बघा, ठीक आहे. मग गाड्या आपण लिहून घ्यायच्या ए, बी आणि सी. ठीक आहे, त्यांच्यासमोर कोणकोणते व्यक्ती येतात ते आपल्याला शोधायचं आहे. ठीक आहे, आपल्याला जे व्यक्ती कोणत्या गाडीत प्रवास करतायत, प्रत्येक गाडीत किमान 2 व्यक्ती आहेत ही गोष्ट कळली आहे. ठीक आहे, किमान 2 व्यक्ती, किमान 2 व्यक्ती म्हणजे 3 गाड्या आहेत आणि 7 व्यक्ती आहेत. किमान 2 व्यक्ती आपल्याला प्रत्येक गाडीत पाहिजेत. तर मग त्याचा अर्थ काय होईल, एका गाडीमध्ये काय होईल, तिघ जण असणार आहेत आणि दोन्ही गाड्यामध्ये दोघं दोघं म्हणजे 4 व्यक्ती अशा पद्धतीने येणार आहेत. ही पण गोष्ट आपल्याला लक्षात आली. ह्या किमान 2 या स्टेटमेंटवरून आपल्याला ती गोष्ट लक्षात आली की या 3 पैकी म्हणजे ए गाडी आणि बी गाडी आणि सी गाडी या तीन गाड्यांमध्ये दोन गाड्यांमध्ये कोण किती व्यक्ती येणार आहेत, दोन दोनच व्यक्ती येणार आहेत आणि एका गाडीमध्ये किती येणार आहेत, तर 3 व्यक्ती येणार आहेत. चला आता पुढचं आपल्याला बघा, या 3 महिला असून प्रत्येक गाडीत एक महिला आहे, म्हणजे या ए मध्ये बी मध्ये आणि सी मध्ये प्रत्येक जागी एक तर महिला आपल्याला येणारच आहे. ही गोष्ट आपल्याला इथं कळली आहे विद्यार्थी मित्रांनो. चला पुढचं बघा, टी या व्यक्तीला फक्त क्यू बरोबरच प्रवास करायचा आहे व त्या बी गाडीतून प्रवास करत आहेत. म्हणजे आपल्याला डायरेक्ट थेट कळलं की बी गाडीतून कोणकोणते व्यक्ती प्रवास करतात विद्यार्थी मित्रांनो, तर कोण करतात? टी आणि कोण करतं? क्यू करतात. आणि टी क्यू हे का आले? कारण दोघांना पण सोबतच प्रवास करायचा आहे, म्हणून टी क्यू बी गाडीतून आता प्रवास करतात. यामध्ये ह्या टी आणि क्यू मध्ये एक व्यक्ती कोण असणार आहे तर महिला असणार आहे, त्याचा आपल्याला गरज नाही. चला पुढचं बघा, एम ही व्यक्ती ए या गाडीतून प्रवास करत आहे, म्हणजे ए गाडीतून एम प्रवास करतं ही गोष्ट आपल्याला कळली. ठीक आहे, डी आणि डब्ल्यू या व्यक्ती सी गाडीतून प्रवास करत नाही, म्हणजेच डी आणि ह्या जे डब्ल्यू आहे ह्या दोन्ही व्यक्ती काय करतात? सी गाडीतून प्रवास करत नाही. बघा सी गाडीतून प्रवास करत नाही ही गोष्ट कळली. मग मी तुम्हाला सांगितलं की दोन गाड्यामध्ये दोन दोन लोक असणार आहेत, दोन दोन व्यक्ती असणार आहेत, मात्र एका गाडीमध्ये तिघ जण येतील. मग हा इथं सी गाडीतून हे दोघं जण प्रवास करू शकत नाही, ए गाडीमध्ये ऑलरेडी एक जण आहे, तर मग हे दोघं काय होणार? ह्या ए गाडीमध्ये एमच्या सोबत प्रवास करणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे आपल्याला कन्फर्म झालं की ए गाडीमध्ये एम, डी, डब्ल्यू हे तिघ जण प्रवास करतात, बी गाडीमध्ये टी आणि क्यू हे दोघं जण प्रवास करतात. आता राहिलेले दोघं जण हे कोणत्या गाडीतून प्रवास करणार आहेत? म्हणजे राहिलेले कोण? तर इथे जे आणि अजून कोणता राहिला आहे? आर. हे जे आणि आर हे दोघे जण सी या गाडीतून प्रवास करतील विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला काय विचारलं? जे ही व्यक्ती कोणत्या गाडीतून प्रवास करत आहे. ठीक आहे, तर कोणत्या गाडीतून प्रवास करते विद्यार्थी मित्रांनो? तर जे ही व्यक्ती आपली सी म्हणजेच पर्याय क्रमांक 3 सी या गाडीतून प्रवास करत आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं? आपण अशा पद्धतीने मांडणी करायची आणि उत्तरापर्यंत पोहोचायचं. हे साधारण क्वेश्चनचा आपण विचार केला तर हे या पद्धतीचे क्वेश्चन कसे असतात? खूप सोपे असतात, मात्र लेंथी असल्यामुळे आपला वेळ खूप यामध्ये चालला जातो, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. म्हणूनच शेवटी हे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे विद्यार्थी मित्रांनो. पुढचा क्वेश्चन बघा, बघा MPSC AMVI साठी आलेला क्वेश्चन आहे. एकदा क्वेश्चन वाचून घ्यायचा तुम्ही. बघा काय म्हटलं आहे आपल्याला, काय विचारलं आहे? पुढीलपैकी सत्य विधान आपल्याला ओळखायचं आहे. ठीक आहे, म्हणजे काही विधाने दिले आहेत. ठीक आहे, म्हणजे पर्यायामध्ये आपल्याला विधाने दिलेले आहेत, त्या विधानांमधून सत्य विधान कोणतं हे आपल्याला निवडायचं आहे. चला त्याच्यात कोणतं सत्य आणि कोणतं असत्य आहे. लाल एक्स आहे, हिरवा वाय आहे आणि निळा. काय म्हणतात, तीन आपल्याला रंग इथं दिसतात विद्यार्थी मित्रांनो, त्यांची मांडणी करून घेतो मी. बघा लाल, त्यानंतर काय आहे हिरवा आणि त्यानंतर काय आहे निळा. ठीक आहे, त्या तिघांची मांडणी करून घेतली मी. त्यानंतर काय बघा, लाल एक्स आहे, हिरवा वाय आहे. म्हणजे ज्यावेळेस लाल एक्स असणार आहे त्यावेळेस हिरवा काय असणार आहे? वाय असणार आहे. बघा, इतकं आपलं कंप्लीट झालं. त्यानंतर काय म्हटलं आहे, जेव्हा हिरवा वाय नाही निळा झेड आहे. म्हणजे ज्यावेळेस हिरवा जो काही असतो ना तो जेव्हा वाय नसतो, म्हणजेच मी इथं बघतो ज्यावेळेस वाय नसेल तेव्हा निळा काय असणार आहे तर झेड असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ही गोष्ट आपल्याला कळली. ठीक आहे, बघा झालं. पण नंतर काय म्हणतं, जोवर लाल एक्स असेल निळा झेड असणार नाही. म्हणजे जर लाल एक्स असेल तर हिरवा तर वाय येणार आहे, मात्र निळा हा झेड असणार नाही विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, पूर्ण गोष्टी कळल्या की कोणत्या वेळेस कोणता रंग येईल ह्या आपल्या सगळ्या गोष्टी कळल्या. आता बघा या माहितीवरून आपल्या सत्य जे काही विधान असतील ते आपण तपासून बघू. बघा, निळा झेड असताना हिरवा वाय आहे, म्हणजे ज्यावेळेस निळा झेड आहे त्यावेळेस हिरवा वाय येईल का? येणार नाही, तो आपला हिरवा येणार नाही, आपण बघून घेतलं इथं. म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 1 हे पण असत्य आहे, चूक आहे. ठीक आहे, दुसरं बघा, लाल एक्स असताना निळा झेड नाही. बघा, लाल एक्स असताना निळा झेड येतो का? येत नाही. म्हणजेच इथं पूर्णपणे आपलं पर्याय क्रमांक 2 इथं सत्य असलेलं आपल्याला दिसेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आता पुढचा क्वेश्चन बघून घेऊ. बघा, आजचा शेवटचा क्वेश्चन हा कोडिंगचा क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, UPSC 2011 आलेला क्वेश्चन आहे हा. ठीक आहे, बघा काय म्हटलं आहे, अ शहरापासून, एकदा क्वेश्चन वाचून घ्या तुम्ही. बघा काय म्हटलं, अ शहरापासून, शेवटी आपल्याला अगोदर विचारलं काय हे बघायचं, अ शहरापासून क शहराला जाण्यासाठी किती मार्ग आहेत, म्हणजे टोटल आपल्याला मार्ग किती आहेत हे शोधायचं आहे. बघा, अ शहरापासून ब शहराला जाण्यासाठी बसचे 4 मार्ग आहेत. म्हणजे बघा, हा अ शहर, हा ब शहर, ठीक आहे, या अ शहरापासून ब शहरापर्यंत जाण्यासाठी किती मार्ग आहेत विद्यार्थ्यांनो, तर ते दिलेले आहेत 4 मार्ग. हा बघा, हा पहिला मार्ग, ठीक आहे, हा दुसरा मार्ग, हा तिसरा मार्ग, ठीक आहे, आणि हा चौथा मार्ग. ठीक आहे, आणि मग नंतरचं काय आहे, ब शहरापासून क शहराला जाण्यासाठी बसचे 6 मार्ग आहेत. म्हणजे या ब पासून क शहरापर्यंत जाण्यासाठी किती मार्ग आहेत? 6 मार्ग आहेत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, 1 2 3 4 5 आणि हे 6. ठीक आहे, हे 6 मार्ग आहेत. ठीक आहे, तर मग शेवटी काय विचारलं, अ पासून क पर्यंत जाण्यासाठी किती मार्ग आहेत. म्हणजे या ठराविक आकृतीचा जर आपण विचार केला तर अ पासून क पर्यंत आपल्याला किती मार्ग भेटतील हे शोधायचं विद्यार्थी मित्रांनो. चला आपण शोधून घेऊयात. तर अशा क्वेश्चन मध्ये काय करायचं बघा, आता पहिल्यांदा मी अ पासून या लाल रंगाच्या मार्गाने इथं गेलो. ठीक आहे, इथं गेल्यावर या मार्गाने मी जाऊ शकतो, म्हणजे हा पहिला क्रमांक होईल. त्यानंतर या मार्गाने पण जाऊ शकतो, हा दुसरा क्रमांक होईल. या मार्गाने पण जाऊ शकतो, हा तिसरा क्रमांक होईल. या मार्गाने पण जाऊ शकतो, हा चौथा क्रमांक होईल. या मार्गाने पण जाऊ शकतो, पाचवा, आणि या मार्गाने सहावा. असे म्हणजे जर आपण या लाल रंगाच्या मार्गाने जर आपण गेलो अ पासून क पर्यंत तर किती मार्ग मिळतात विद्यार्थी मित्रांनो? तर आपल्याला मिळतात 6 मार्ग. त्याच पद्धतीनं आपण जर या काळ्या रंगाच्या मार्गाने आपण गेलो तर त्याच पद्धतीनं अ पासून ब पर्यंत इथं गेल्यावर हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, म्हणजेच प्रत्येक मार्गाने म्हणजे लाल असो, काळा असो, निळा असो किंवा हिरवा असो, प्रत्येकाने किती मार्ग होणार आहेत? 6 6 6 6. म्हणजे अ पासून क पर्यंत जाताना आपल्याला किती मार्ग होतील टोटल? तर 6 6 6 6 म्हणजेच आपले 24 इथं टोटल मार्ग आपल्याला अ पासून क पर्यंत जाताना इथं भेटतील विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? म्हणजेच आपला पर्याय क्रमांक 1 इथं बरोबर येईल. ठीक आहे, चला कळलं असेल सगळ्यांना. अत्यंत सोपा टॉपिक होता, मात्र याचे क्वेश्चन असतात लेंथी, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की विषयाच्या शेवटीच हे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. ठीक आहे, अत्यंत सोपा टॉपिक होता. या पद्धतीचे क्वेश्चन आपले चुकायला नको त्यासाठी मी हा ठराविक टॉपिक घेतला होता. क्वेश्चन येण्याची संभावना तर खूप कमी आहे, मात्र आपला विद्यार्थी 25 आउट ऑफ 25 कसे घेईल त्यासाठी म्हणून आम्ही टॉपिक घेतला होता. चला आता एक नवीन टॉपिक घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. आपलं जवळपास बुद्धिमत्ता चाचणीचे सगळे आपले जे काही टॉपिक होते इथं कव्हर झाले विद्यार्थी मित्रांनो. राहिलेला एक दोन जे काही टॉपिक असतील ते मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत आणणारच आहे. तोपर्यंत रेग्युलर आपली फिजिकलची प्रॅक्टिस करत राहा, आपल्या जे काही आपण क्वेश्चन्स घेतो त्यांची प्रॅक्टिस करा, सगळ्या सब्जेक्टची प्रॅक्टिस करत राहा. लवकरच आपली पोलीस भरती येणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो काळजी घ्या आणि रेग्युलर प्रॅक्टिस करत राहा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.